काय म्हणताय फिटनेस लवर, व्हॉट्सअप? बरेच लोकांचा एक प्रश्न असतोय, बिगनर ह्याव त्याव भरपूर. आम्हाला पण हे प्रश्न पहिला होतच की कुठला डबा प्रोटीनचं चांगलं, तिच्यानं आमची बॉडी व्हायला पाहिजे. चांगलं प्रश्न आहे, कुठला डबा चांगलं की तिच्यानं आमची बॉडी व्हायला पाहिजे. बाबांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, प्रोटीन डबा हे बॉडी करायसाठी नसतोय. ओके, <laughs> ऐका मी काय सांगायला लागलोय. प्रोटीन डबा हे बॉडी करायसाठी नसते. प्रोटीन डबा हे आपल्या डाईटमध्ये, रुटीनमध्ये दररोजच्या प्रोटीन इंटेक्ट जेवढा आहे त्यातनं पन्नास ग्राम प्रोटीन इंटेक्ट किंवा साठ ग्राम प्रोटीन इंटेक्ट हे पूर्ण करायसाठी प्रोटीन पावडर डबा असते. म्हणजे आता तुम्हाला हिशोब कळणार नाही मी काय बोलायला लागलोय. सध्या आता माझं वेट पासष्ट आहे. ओके, आता मी मसल गेन करायला लागलोय. जेव्हा एक बॉडी बिल्डर जातोय जिम मध्ये, तिच्या डोक्यात काय असते, आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन इंटेक्ट पूर्ण व्हायला पाहिजे, फॅट इंटेक्ट पूर्ण व्हायला पाहिजे, healthy fat, healthy carb intake पूर्ण व्हायला पाहिजे, विटॅमिन्स, मिनरल्स हे जेवढे पण आहे बॉडीला गरजू आहे आणि बॉडी डेव्हलप करण्यासाठी काय काय डाईटमधून जे काय लागते ते पूर्ण गणित करून, हिशोब करून ते बॉडी बिल्डर रोजचं तसं डाईट खाऊन आपल्या बॉडीमध्ये इंटेक्ट पूर्ण करत असतोय. ओके, आता त्याच्याकडे प्रोटीन डब्बा सध्या आहे, ते प्रोटीन डब्बाच्या जीवावर असं नाही की ते प्रोटीन डब्याने तिची बॉडी व्हायला लागली. ओके, आता तुम्हाला हिशोब सांगतो प्रोटीन डब्याचा. कंपनी तयार प्रोटीन डबा का करते? बॉडी करायसाठी नाही, प्रोटीन इंटेक्ट तिला सोपं व्हायला पाहिजे. इंटेक्ट काय असेल ते पन्नास ग्राम, साठ ग्राम प्रोटीन इंटेक्ट तिला लगेच मिळणार. शेक केलं, पिलं, मिळालं प्रोटीन इंटेक्ट. ओके, तर सध्या माझं वजन आहे पासष्ट. मी पर डे एकशे नव्वद ग्राम प्रोटीन इंटेक्ट पूर्ण करतोय. हिशोब आहे का हिशोब? त्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही किंवा तुमच्या डोक्यात हे येणार नाही. हिशोब ऐका, एकशे नव्वद ग्राम प्रोटीन इंटेक्ट मी पूर्ण करतोय पर डे. ओके, का माझं बॉडी वेट किती आहे? पासष्ट. माझ्या हिशोबानं जे काय माझी जर्नी आहे तिच्यानुसार एक के जी ला तीन ग्राम प्रोटीन इंटेकनं मी हिशोब धरते. किती? एक के जीला तीन ग्राम. तुम्हाला असं तीन ग्राम धरायचं नाही, कारण मी बिगनर नाही, मी हार्ड वर्कर आहे, मी हार्ड व्यायाम करायला लागले आणि मला हे गरजेचं आहे. माझं प्रेप चालू आहे, मी प्रेपवर आहे, म्हणून मी तीन ग्राम हे घ्यायला लागले. कायम असं तीन ग्राम घेत नसतात कोण, किंवा घेतात, मी नाही घेत, पण हिशोब ऐका.
एक के जीला तीन ग्राम प्रोटीन इंटेक मी घेतोय. माझं वेट किती आहे? पासष्ट. पासष्ट के जीला किती ग्राम प्रोटीन इंटेक पाहिजे डेली? हिशोब करा, एकशे नव्वद. ओके, माझं मसल वाढवायचं आहे मला. ओके, तर एकशे नव्वद ग्राम प्रोटीन इंटेक पूर्ण करायसाठी मी काय करणार? डबा कुठला तर चांगलं घेणार आणि तिच्यानंच बॉडी होणार असं डोक्यात घेणार नाही. प्रोटीन डबं ही सगळी चांगलीच असतात. ओरिजिनल आहे काय डुप्लिकेट आहे हे तुमच्यावर असते. गंडवायचं आहे काय गंडवून घ्यायचं आहे हे तुमच्यावर असते. ओके, म्हणून ओरिजिनल समजा ओरिजिनल सगळी असतात, एक एक डुप्लिकेट असतात. ओरिजिनल प्रोटीन डबा मी घेतलो आठ हजार रुपयाचं, सात हजार रुपयाचं, आता त्याच्यानं माझी बॉडी होणार आहे सात हजाराचं घेतलं म्हणून नाही. ते माझ्या बॉडीमध्ये काय काम करणार? ते डबा मला काय हेल्प काम करणार? त्याच्यातनं मी एक स्कोप घेतलं तर मला पंचवीस ग्राम प्रोटीन मिळालं. लिहिलेलं असते त्याच्यावर एक स्कोप मध्ये पंचवीस किंवा एक स्कोप मध्ये तीस. समजा मी उदाहरण जास्त तर पंचवीस ग्रामच असते एक स्कोप मध्ये, कुठलाही घेतलं तर पंचवीस ग्राम प्रोटीन त्या डब्यातनं मी घेतलं एक स्कोप सकाळी. संध्याकाळी मी एक स्कोप पाण्यात पिलो. दोन स्कोप टोटल प्रोटीन स्कोप मी घेतल्यानंतर किती ग्राम प्रोटीन मिळालं मला? पन्नास ग्राम. मला मसल मास वाढवायसाठी माझ्या प्रेपमध्ये किती ग्राम पाहिजे मला? एकशे नव्वद. पन्नासच ग्राम मिळालं, बाकीचं एकशे चाळीस. आता ते खाल्लं म्हणून बॉडी झाली माझी नाही. एकशे चाळीस कुठं आहे? हा, काय ते डबा मी वापरलं म्हणून माझी बॉडी झाली नाही ना. मग एकशे एकशे चाळीस मग कोण खाणार, कोण कुठून आणणार? काय नुसतं आता मी प्रोटीन डबा खायला लागलो म्हणून माझी बॉडी होणार आहे नाही ना. हिशोब आहे का? पन्नास ग्राम प्रोटीन मला त्या डब्यातनं मिळाले, बाकीचं ते डब्याचं काम आता संपले. काय आता ते काही करू शकत नाही. पन्नास ग्राम प्रोटीन इंटेक बॉडीतनं मिळालं मला, झालं, डब्याचं काम साईडला राहिलं. एकशे चाळीस ग्राम प्रोटीन कुठून आणणार? डाईट मधून आणणार. आता मी डाईट काय करतोय ऐका. एकशे एक नव्वद मध्ये पन्नास ग्राम साईडला काढा, डब्यातनं मिळालं, राहिले एकशे चाळीस. मी काय करते, दुपारच्या जेवणात अडीचशे ग्राम चिकन खाते. किती? अडीचशे ग्राम चिकन. शंभर ग्राम चिकन बोनलेस बॉईल मध्ये वीस ग्राम प्रोटीन असते. किती? वीस ग्राम. अडीचशे ग्राम चिकन मध्ये किती झालं? पन्नास ग्राम. दुपारच्या जेवणात मी अडीचशे ग्राम चिकन खाल्लो, पन्नास ग्राम प्रोटीन मिळालं. बॉडीला किती पाहिजे? एकशे नव्वद. ओके, हे दुपारच्या जेवणात पन्नास ग्राम मिळाले आणि ते दोन स्कोप किती झाले? पन्नास आणि पन्नास शंभर. रात्रीच्या जेवणात अडीचशे ग्राम चिकन परत मी खाल्लो, दुपारच्या जेवणात अडीचशे ग्राम, रात्रीच्या जेवणात अडीचशे ग्राम, अडीचशे ग्राम अडीचशे ग्राम चिकन किती झालं? अर्धा किलो चिकन झालं. अर्धा किलो चिकन मध्ये बोनलेस मध्ये शंभर ग्राम प्रोटीन तुम्हाला मिळालं. हिशोब आहे का? शंभर ग्राम प्रोटीन चिकन मधून मिळालं. प्रोटीन स्कोप मध्ये पन्नास ग्राम, दोन स्कोप खाल्ला आपण डब्यातनं, किती झालं? एकशे पन्नास. साधा हिशोब आहे. ओके, मला किती पाहिजे? एकशे नव्वद. कार्बो पण पाहिजे, हेल्दी फॅट पण पाहिजे, ते मी सांगत बसणार नाही, व्हिडिओ लई मोठा होणार आहे. प्रोटीन इंटेक तुम्हाला समजून सांगायला लागलो. दीडशे ग्राम प्रोटीन आपलं पूर्ण झालं. रोजचं म्हणा लागले, असं रोज केलं तरच बॉडी होते, नाहीतर उगाच चार दिवस खाल्लं नाही रे बास की आता आठवड्याभर मी डाईट केला तर जागा कटतं कुठं तर कुठं जातोयस खायला, सात दिवसात बॉडी होते बाई डाईट केली की. हा शाना हो काय. एकशे पन्नास ग्राम आपलं पूर्ण झाले. ओके, आता राहिलं किती शिल्लक? चाळीस ग्राम मला पाहिजे. तर मी काय करणार, मी जेव्हा वर्कआउट करून आलोय जिममधून त्या टायमिंगला जेव्हा मी प्रोटीन स्कोप पितोय त्या टायमिंगला मी पाच अंडे खाणार, ओनली व्हाईट. एक अंड्यामध्ये पिवळ्या सकट जर तुम्ही धरला साडेसहा ग्राम प्रोटीन असते किंवा सहा ग्राम, असं प्रत्येकाचा एक आकडा आहे. कोण असं शिकवताना साडेसहा म्हणतात, कोण सहा म्हणतात, पण मी तुम्हाला धरा एक साडेसहा ग्राम आहे पिवळ्या सकट. तर त्यातून पिवळा आपल्याला काढायचं आहे. काढायचं तर काय नसतंय, ते काय घाण नसते, त्यात विटॅमिन्स मिनरल्स सगळे असतात खात्यात, पण ओनली व्हाईटचं मी हिशोब सांगायला लागले तुम्हाला प्रोटीनचं. एक अंड्यामध्ये ओनली व्हाईटमध्ये कोण म्हणते साडेतीन असते, कोण म्हणते तीन असते, कोण म्हणते चार असते. मी चला तुम्हाला एक अंड्यामध्ये चार ग्राम प्रोटीन हिशोबनं धरतो. ओके, तर एक अंड्यामध्ये चार ग्राम प्रोटीन मिळालं तर पाच अंड्यामध्ये किती मिळालं? वीस ग्राम. मॉर्निंगला मी वर्कआउट करून प्रोटीन स्कोप पिलोय आणि पाच अंडी खाल्लोय, ते एकशे पन्नास ग्राम मध्ये पाच अंडे ऍड करा, किती झालं? एकशे सत्तर. एकशे सत्तर झालं. त्यानंतर मी पाच वाजता जेव्हा मी चिकन खाते दुपारी आणि रात्री जी चिकन खाते त्याच्यामध्ये जेव्हा पाच वाजता एक मील असते त्यात मी पाच अंडे ऍड केलो, किती झालं? वीस ग्राम. अंड्याची टोटल चाळीस ग्राम. अंडी किती झाली? दहा. दहा अंडीची चाळीस ग्राम प्रोटीन, अर्धा किलो चिकनचं शंभर ग्राम प्रोटीन, एक स्कोपचं पंचवीस ग्राम म्हणजे दोन स्कोपचं पन्नास ग्राम प्रोटीन. टोटल प्रोटीन ह्या डाएटमध्ये काय काय ऍड केलो मी? दोन स्कोप वे प्रोटीन, अर्धा किलो चिकन आणि दहा अंडी, राईस, विटॅमिन्स, मिनरल्स हे सगळं सॅलेड हे येणारच, पण प्रोटीनचा हिशोब सांगायला लागले. टोटल गणित झालं एकशे नव्वद ग्राम प्रोटीन इंटेक पूर्ण झालं एका दिवसात. आता त्या डब्यानं काय काम केलं? काय डब्यानं बॉडी होणार आहे? हा, डब्यानं दोन स्कोप हे प्रोटीन केलं, बाकीचं खाणार कोण? मी. तुम्हालाच खायला लागणार. मी खाल्ले की माझी बॉडी होणार, तुम्ही खाल्ले की तुमची बॉडी होणार.
साधा हिशोब आहे. म्हणून कुठल्याही डब्यानं बॉडी होत नसते. प्रोटीन डब्यानं प्रोटीन इंटेक पूर्ण करायसाठी हे डबा घेतला जातोय. प्रोटीन डबा हे सगळी चांगलीच असते, कुठलाही घ्या तुम्ही, पण असतात डुप्लिकेट, पण आपल्यावर असते आपण गंडवून घ्यायचं का नाही. कोणतर आपली मारून गेलं तर झालं, मग तुम्हाला साईड इफेक्ट होणार, हे होणार, बोंबलत बसणार. म्हणून हे बिगनर पोरांना एक विनंती आहे, प्रोटीन डबा हे प्रोटीन इंटेक पूर्ण करायसाठी असते, बॉडी करायसाठी नसते. तुम्ही प्रोटीन हे नॅचरल आहे, पनीरच्या पाणीनं पनीरच्या वॉटरनं हे प्रोसेस करून प्रोटीन तयार केला जातोय. तर तुम्ही बिनधास्त प्रोटीनचा वापर करा. कुठला करायचा आहे कुठला नाही, ओरिजिनल घ्यायचा आहे का डुप्लिकेट घ्यायचा आहे हे तुमच्यावर असते. म्हणून काळजी घ्या आणि चेक करा, मग नंतर प्रोटीन पावडर सेल करून घ्या. कुठल्याही जिम ट्रेनरला नाव ठेवायचं नाही की हे डबा दिला आम्हाला ट्रेनरनं आणि तिच्यानं बॉडी झाली नाही, आणि ते ट्रेनरला दहा शिव्या पाठीमाग बदनाम करत फिरतात. ते ट्रेनर काम काय असते, प्रोटीन डबा तुला दे, पंचवीस ग्राम त्यात हाय लिहिलेला आहे, पन्नास ग्राम तुला मिळणार, बाकीचं डाएट कोण करणार, तू काय करणार नाही डाएट. आणि पन्नास ग्राम प्रोटीन खाल्ल्यानंतर तुझी काय बॉडी काय होणार नाही, कारण तुला किती पाहिजे प्रोटीन इंटेक डेली एकशे नव्वद ते पन्नास ग्राम प्रोटीन मध्ये काय तुझी बॉडी होणार आहे. नाव कुणाला ठेवणार सगळ्यांना, ट्रेनरांना, सगळीकडेच असते असं. म्हणून प्रोटीन डबा हे घ्यायच्या आधी विचार करा की पूर्ण मी डाएट प्रॉपर करणार आहे आणि प्रोटीन इंटेक पण पूर्ण करणार आहे, त्यानंतर आपली बॉडी होणार. आणि नुसती प्रोटीनच बॉडी होत नसत्या, कार्ब पाहिजे, हेल्दी फॅट पाहिजे, सॅलेड पाहिजे, विटॅमिन्स मिनरल हे सगळं पाहिजे, रेस्ट पाहिजे, वर्कआउट पाहिजे, त्याच्यानंतरच बॉडी होत्या. बरोबर म्हणून एक डबा कावा तर पगार झाली की आठ हजार तर घेतला आणि तिच्यानं बॉडी झाली नाही, बॉडी झाली नाही, ट्रेनरच्या नावानं बोंबलत बसायचं, असं काय करू नका. हे बॉडी बिल्डिंग गेम आहे, उगाच काय तर फालतूगिरी, उगाच आठ हजारमध्ये तुम्हाला बॉड्या पाहिजे बाई आठ हजारमध्ये व्यायाम कोण करणार मी? हा जिमला कंटिन्यू जावा डेली, असं एकशे नव्वद ग्राम मी जसं करतोय तसं तुम्ही मिनिमम एक शंभर ग्राम असेल, दीडशे ग्राम असेल, कंटिन्यू असं करा करायला लागते, कंटिन्यू असं करायला लागते, तेव्हा कुठं ते रिझल्ट मिळते, आपली बॉडी इम्प्रुव्हमेंट होत्या. आता एवढा राग येतो की नाही तुमच्यावर मला, तुम्ही समजून घेतच नाही आणि हुर्ऱ्या म्हणून दंगा करतात आणि रील्स बघून तुमची बॉडी होत्या होय, नाव ठेवून आम्हाला. जावा रे शेंबड्यांनो, जावा व्यायामला. Thank you very much, respect and support. मला असंच सपोर्ट करा, माझ्या इंस्टाग्राम पेजला सपोर्ट करा. येणाऱ्या काही दिवसात मी बॉडी सगळ्यांना माहीत आहे ट्रान्सफॉर्मेशन करायला लागले आणि होत चालले आहे, सध्या एक दहा टक्केवर आहे, इम्प्रुव्हमेंट होणार आहे. असंच माझी यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ येत असणार. Thank you very much, respect and support. And if you don't know now you know.